ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची कहाणी. ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी गणपतीच्या सणाला ज्येष्ठा गौरीची पूजा का केली जाते किंवा मग यामागची नेमकी पौराणिक कथा काय आहे? तर आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली आणि आईला सांगू लागली, आई आई, आपल्या घरी गौर आणूया. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य तिला दाखविला पाहिजे. घावन घातल्याचा नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे मी गौराणी. मुलं तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा, बाजारात जा, घावन घातल्याचं सामान घेऊन या, म्हणजे आई गौर आणेल. बापानं घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला. मनात त्याला फार दुःख झालं. सोन्यासारखी मुलं आहेत, त्यांचा हट्ट पुरविता मला काही येत नाही. गरिबी पुढं उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं म्हणून तो उठला. त्याने देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं तेव्हा ब्राह्मणानं सर्व हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबीला करता कन्या पाहू लागली. तो मडकं आपलं कन्याने भरलेलं आहे असं तिला दृष्टीस पडलं. तिला तर मोठं नवलच वाटलं, कारण घरामध्ये तर काहीच नव्हतं. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पैज केली. सगळ्यांनी पोट भरून खाल्ली. सगळीजण आनंदानं झोपली. सकाळ झाली तशी म्हातारीन ब्राह्मणाला हाक मारू लागली. मुला मुला, मला नाहू घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातलं देवाला कर, नाही काही करू नको, रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला आणि बायकोला हाक मारली, अगं अगं ऐकलंस का? आजीबाईला नाहूमाखू घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. तेव्हा त्या दिवशी त्याला पुष्कळ भिक्षा मिळाली, सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला खूप आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुलाबाळांसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीन ब्राह्मणाला हाका मारू लागली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काहीच काळजी करू नकोस. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तेवढे खुंटे पूर, तितक्यांना दावी बांध आणि संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाक मार, म्हणजे त्या तुझ्या गोठी येतील. तुझा गोठा पूर्ण भरून जाईल, त्याचं तू दूध काढ. ब्राह्मणानं तसंच केलं. गाई म्हशींना हाका मारल्या आणि काय आश्चर्य, त्या धावत पळत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता तुम्हाला पोचती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला कधीच काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच आहे. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घटभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे तुला कधीच कशाची कमतरता होणार नाही. आणि ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची यथासांग पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रवाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने ते खडे धुवावेत. ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची यथासांग स्थापना करावी आणि त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवासणीची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्यांना अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल आणि त्यांच्या घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास कायम राहील. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या द्वारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ व संपूर्ण हो.